ठीक. बोला.
नमस्कार, माझे नाव प्रतीक पवार. मी सध्या शिरूर तालुका पाहतोय. आपण अ, सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे गोदरेज पशुखाद्य कंपनीतर्फे सहर्ष स्वागत. आज आपल्या इथे अ, शिरूरमध्ये स्टॉल आपला आयोजित केला आहे. नऊ सप
स्टॉल नंबर
स्टॉल नंबर अकरा, आपला स्टॉल नंबर अकरा आहे. तर त- सर्व शेतकऱ्यांनी इथे येऊन अ, कंपनीच्या अ, उत्पादनाबद्दल माहिती तुम्हाला इथं भेटून जाईल. तर सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती सांगतो की आपल्या गोदरेज कंपनीमध्ये कालवडीपासून ते दुभत्या जनावरांपर्यंत सर्व पशुखाद्य भेटतात. तर कालवडीसाठी हे आपलं स्टार्टर येते. हे पंचवीस किलोमध्ये पण आहे, पन्नास किलोमध्ये पण आहे. कालवडींचे रवंताचे पोट तयार करण्यासाठी, कालवडींच्या अंगावर चकाकी आणण्यासाठी, अंगावरली केसे पूर्णपणे दूर करण्यासाठी आणि त्यांची चांगली सातत्यपूर्ण वाढ होण्यासाठी स्टार्टर हे आपण पशुखाद्य वापरतो. हे वापरायचं प्रमाण अं, हे वापरण्याचा कालावधी कालवड जन्मल्यापासून पंधरा दिवसापासून सहा महिन्यापर्यंत, सहा महिन्यापासून पुढचं हे दोन नंबरचं खाद्य ते काप ग्रो म्हणून येते. हे सहा महिन्यापासून कालवड गाभण राहीपर्यंत येते. हे वापरायचं कशासाठी? कालवडीची कंटिन्यू वाढ, रवंत पोट तयार करणे, परत पिशवीची साईज, लांबी रुंदी उंची वाढवण्याचं प्रमाण ते हे करते. ह्याचं पण घालायचं प्रमाण सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो आहे. त्यानंतर कालवड तुमची गाभण राहिली तर पहिला कालवड असेल तर त्यासाठी तीन नंबर येते. ह्याचं पण प्रमाण सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो.
पहिल्यासाठी
हां, पहिला कालवड असेल त्यासाठी तीन नंबर येते. ही पण पंचवीस पन्नास किलोची आहे.
तीन नंबर.
आणि ह्याने काय होतंय, वार अडकत नाही, वासरू अडकत नाही, घेताना कालवडीला त्रास होत नाही, त्यासाठी हे वापरायचं आहे.
त्रास होतो.
आणि एक वेत होऊन झालेली गाय म्हैस असेल तर त्यासाठी ट्रान्झिपड येते. विण्याच्या अगोदर साठ दिवस, त्याचं पण घालायचं प्रमाण सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो. हे सगळे प्रोडक्ट घातले तर त्याबरोबर तुम्हाला बाकीचे काय म्हणतो, मका चुनी घालत असाल, भुसा घालत असाल, सरकी घालत असाल, शेंगदाणा पेंड घालत असाल, हे कोणतंच घालायची काही गरज नाही. फक्त गोदरेजचं पशुखाद्य वापरायचं आहे. त्याचबरोबर आता कालवड तुमची म्हणजे कालवड असेल, म्हैस होईल, तर त्यासाठी जास्त दूध देणाऱ्या गाय म्हैस असेल तर त्यासाठी धनलक्ष्मी खाद्य येते.
दोन लक्ष्मी.
ह्याचं एक लिटर दुधामागं तीनशे ग्रॅमचं प्रमाण आहे, पंचवीस टक्के प्रोटीन, पाच टक्के फॅट आहे. त्यानंतर समृद्धी. आम्ही काय सांगतो, पहिल्या तीन महिन्यासाठी वेल्यापासून पहिले तीन महिन्यासाठी धनलक्ष्मी, त्यानंतर ना राहिलेल्या तीन महिन्यापासून शेवटच्या गावा आठ आठव्या पर्यंत समृद्धी. त्यानंतर गोल्ड लेबल आहे, मिल्कमोर आहे. मिल्कमोर हा जुना ब्रँड आहे आपला. त्याचबरोबर वेगवेगळ्या पशुसाठी आपलं घोड्यांसाठी पोनीफीड म्हणून येते. त्याचबरोबर शर्यतीचे बैल असतील तर त्या, आणि ही आपली मका गोळी,
गाडा गाडा मालक लक्ष ब- हे तुमच्यासाठी प्रोडक्ट आहे, गाडा मालकसाठी.
हा ही गाडा मालकासाठी, ह्याची पण माहिती सांगतो. तर त्याचं आपण काय केलेलं आहे, तर त्यांनी मिनरल प्रोटीन ॲडिशनल केलेलं आहे. त्यामुळं जे शर्यतीचे बैल आहेत त्यांची म्हणतो ना स्टॅमिना वाढवण्याचं काम, ताकद वाढवण्याचं काम करतं. जे कंटिन्यू सराव, ज्या बैलांचा कंटिन्यू सराव आहे त्यांच्यासाठी हे स्पेशल आहे. बैलगाडा मालकासाठी वगैरे हे स्पेशल आहे. त्यानंतर एक गोदरेज आपलं शक्ती येते, मका भरड किंवा मका गोळी पण येते.
हे गोळीचं तर बऱ्यापैकी आपल्या मार्केटमध्ये गो- मक्याची गोळी ही शक्यतो नाही. गोदरेज कंपनीकडे पहिल्यांदा ही मक्याची गोळी. तर ही तुम्ही हे काय होतं ॲडिशनल म्हणून तुम्ही देऊ शकता. अं, त्यानं काय होतंय, तुम्हाला जे म्हणतो ना ऊर्जेचं ऊर्जेचा स्रोत ह्याच्यातून जास्त भेटतो, त्यामुळे दुधाला फॅटला एस एन एफला चांगलं जनावर चालतो. आणि हे आपलं ह्याच्यासाठी आहे, बैलांना काय म्हणतात घोड्यांसाठी, कोणी. तर अं, एकदा आवश्यक अं, तुम्ही अं, शिरूरमध्ये हे प्रदर्शन चालू आहे रेत रेतच्या ग्राउंडवर, तर तुम्ही आवश्यक भेट द्या. नमस्कार.
किती दिवस राहिले अजून?
हे तेरा तारखेपर्यंत आहे, नऊ नऊ ते तेरा तारखेपर्यंत.
तेरा तारखेला. तेरा तारखे. ओके, धन्यवाद.